आपल्या आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती ही आपल्याला काहीतरी शिकवून जात असते. कारण आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक व्यक्ती आपल्या आयुष्यात येणं हे केवळ योगायोग नसतं, तर त्यामागे एक भक्कम कारण असतं. ते कारण असतं आपल्याला शिकवण्यासाठी, आपल्याला काहीतरी सांगण्यासाठी किंवा आपल्याला प्रेम आपुलकी देण्यासाठी किंवा काहीतरी धडा शिकवण्यासाठी आपल्या जीवनामध्ये प्रत्येक व्यक्ती येत असतो. नमस्कार सगळ्यांना, श्री swamisamarth. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये थोडासा व्हिडिओ वेगळा आहे. उन्हाळ्याच्या सुट्ट्या म्हटल्या की सगळ्यांच्या मागे एक काम लागतं, ते म्हणजे लग्न सराईचं. आणि अशाच एका लग्नाला आम्ही निघालेलो आहे. सकाळचं लग्न होतं. या लग्नामध्ये मी, माझी बहीण, माझे आई वडील, भाऊ, वहिनी, सगळ्यांचे लेकरं, आम्ही सगळेजण एका गाडीमध्ये लग्नाला निघालेलो आहे.
कमाली नाही का? एका गाडीत किती फसले.
तो छोटासा व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करते आहे. असं नातलगांचं लग्न असलं आणि सगळ्यांनी मिळून सोबत जायचं म्हणजे आमची एक पिकनिकच होते. आणि यामध्ये सगळे लहान मुलं असल्यावर त्यांना तर खूपच मजा येते. हे सगळेजण पाठीमागे बसलेले आहेत. यातला एक समोर माझ्या बाबांजवळ बसला आणि आम्ही चौघीजणी मधल्या सीटवर बसलो होतो आणि निघालो होतो आमच्या चुलत बहिणीच्या मुलीच्या लग्नाला. लग्नांवरून एक विषय तुम्हाला सांगावासा वाटतो या व्हिडिओच्या माध्यमातून की आजकालचे लग्न मग ते साधारण कुटुंबाचे का असो ना, अगदी थाटामाटामध्ये करण्याचा सगळ्यांचा ओढा असतो. त्यामध्ये पालकांची म्हणजे आईवडिलांची, नवरीच्या नवरदेवांच्या आईवडिलांची इतकी ओढाताण होते. पण हा विचार न करता फक्त थाटमाट दिसावा, आपली हौसमौज व्हावी याकडे लक्ष देण्यात येतं. पण एक अंतर्मनातून विचार करायला हवा की खरंच या थाटामाटाची, या सगळ्या गोष्टींची, या सगळ्या गोष्टींवर अवाढव्य पैसा खर्च करण्याची खरंच आवश्यकता आहे काय? लग्न हे साध्या सोप्या पद्धतीत देखील होऊ शकतो. जर आपण एवढा अवाढव्य पैसा लग्नासाठी खर्च करतो आहे, तर तोच पैसा जर आपण त्या वधूवराच्या किंवा मुलाच्या मुलीच्या भविष्यासाठी आपण जर जपून ठेवून तो त्यांना पुढे वापरण्यासाठी दिला तर याचा कितीतरी चांगला आणि त्या पैशांचा सदुपयोग होईल, असं मला या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांना सांगावंसं वाटतं.
तुकाराम महाराजांनी केलंय. त्यामुळं असं म्हटलं जातं, ज्ञानदेवा रचिला पाया तुका झालेसे कळस.
हा ज्यांच्याकडे भरपूर पैसा आहे, जे खर्च करण्यासाठी कॅपेबल आहेत त्यांची गोष्ट वेगळी, पण बरेच जण आज कर्ज घेऊन देखील हा खर्च करताना दिसतात. असो, आम्ही लग्नावरून आल्यानंतर तुम्हाला सांगायचं राहिलं की आज आमच्या लग्नाचा देखील वाढदिवस होता. आज आमच्या लग्नाला 21 वर्ष पूर्ण झाली होती आणि आजपर्यंत कधी लग्नाचा वाढदिवस असा केक वगैरे कापून सेलिब्रेट केला नाही, पण बहीण घरी असल्यामुळे तिने स्वतः केक आणला. संध्याकाळच्या जेवणासाठी पनीर वगैरे सगळं तिनेच केलं आणि तिनेच अचानक आम्हाला केक कापायला बसवलं.
तिनेच तिच्या म्हणजे भाऊजींना म्हणजे माझ्या मिस्टरांना गिफ्ट देखील आणायला लावलं आणि हा सगळा तिचा कारभार.
काय गं?
मेणबत्ती.
हा नाही जाऊ दे, आमचं कसं आयुष्य वाढवायचं आहे ते
मेणबत्ती राहिली. ये इकडून ये. नाही ना ग, खरंच मेणबत्ती राहिली ना.
नाही नाही आमच्या तसं देवाने पक्क बांधलेलं होतं खूप.
अरे भाऊजींचा एक केस पांढरा नाही हा भाऊजी?
ते 8 दिवसातून एकदा काळी मेहंदी लाव चोपडते.
खरंच का?
मग नाही तर काय. आणि त्यांना ताण कुठे आहे काहीच पांढरा व्हायसाठी?
नाही ताण नाही त्यांना.
माणूस 5 मिनिटात झोपतो माणूस.
अरे समाधान ये इकडे.
ए बाई, माझ्या अंगठ्या कुठे गेल्या? ते अंगठी माझी तिकडेच आहे तुझ्या याच्याकडे.
पडत बरं.
काय नाही.
सापडणार नाही, पण सापडणार नाही ना.
डबल करू पुढच्या anniversary.
माझ्या मिस्टर ST महामंडळामध्ये ड्युटीवर आहेत. त्यांना दुपारची ड्युटी होती आणि अचानक वेळेवर त्यांची नाईट ड्युटी देखील लावलेली होती. त्यामुळे माझ्या बहिणीने त्यांना कॉल केला की भाऊजी तुम्ही केक कापायपुरते तरी या, आणि जेवायला ते येणारच होते. मग काही गडबडीमध्ये त्यांनी ड्युटीच्या ड्रेसवरच केक कापला आणि जेवण वगैरे करून ते पुन्हा आपल्या नाईट शिफ्टसाठी निघून गेले.
चला आता भाऊजी काय गिफ्ट द्या तिला.
काय ते?
अरे बापरे, वित्तही पास होणाऱ्याची पर्स आणली. बाबा बाबा, काय आहे भाऊजी त्याच्यात?
परसाच असून वरती
नाही ग, काही पण नाही. अरे बापरे, डबी निघाली.
सोनं महाग झालंय म्हणून
डबीत तर काही नाही. डबीत तर
अरे बापरे, अगं किती सुंदर आहे पहा ना.
चांदी.
बाबा बाबा, भाऊजी कधी गेले होते? हा,
मग आपलं कामच भारी आहे.
2 वर्षा पहिले.
हे नवीन नवीन पद्धत
अरे वा,
चांदीचं काम केलं.
आहे.
वित्तही मस्त आहे ग.
हो ग, छान.
छान छान.
बापरे बापरे बापरे,
बस मला वाटलं सोन्याचा आणसा काहीतरी.
पण हे माझ्या हातात दिल्यात ना.
अहो का हो तिच्या हातात दिले तुम्ही?
नाही नाही, ते दाखवायला दिलेलं आहे.
दाखवत आहे. अरे बापरे, जोडवे पण आणले वित्तई.
मग.
बापरे भाऊजी, चांगलं सरप्राईज दिलं.
असा आमच्या जीवनातला एक लहानसा आनंदाचा क्षण मी माझ्या यूट्यूब फॅमिलीमध्ये पण शेअर केला. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, आमच्या आनंदाच्या क्षणामध्ये तुम्ही देखील सहभागी झाले असाल अशी अपेक्षा करते. आणि हे बघा, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये चांदीचे पैंजण आणि जोडवे त्यांनी मला आणले. मी त्यांना म्हटलं होतं मला घ्यायचे आहे घ्यायचे आहे, माझ्या मागे सुरू होतं, त्यांच्या मागे असं बोलणं सुरू होतं, पण त्यांनी न सांगता म्हणजे हा कारभार सगळा बहिणीचा आहे, तो तिने केला, यांनी आणलं ते आणि नंतर जेवण वगैरे करून ते आपल्या ड्युटीला निघून गेले. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. पुन्हा भेटूया. श्री स्वामी.